श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नैवेद्याला, आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुनी नवस करा गौरी आईचा भरावसा, गौरी आईचा भरावसा. पूजा करुनी नवस करा गौरी आईचा भरावसा, गौरी आईचा भरावसा. महापूर भक्तांची गर्जना, महापूर भक्तांची गर्जना. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. तूच तारक विश्वाचा, मारले अमलासुराला. तूच तारक विश्वाचा, मारले अमलासुराला. भान याला सर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा. भान याला सर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा. भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया, भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिरवीन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती, तुला थाटात मिरवीन.
तुला घालून मी स्नान, पिवळा पीतांबर नेसवीन. तुला घालून मी स्नान, पिवळा पीतांबर नेसवीन. नवरत्नाचा मुकुट, नवरत्नाचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन. नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. लाडू पेढे मोदक पक्वानाने भरले ताट. लाडू पेढे मोदक पक्वानाने भरले ताट. धूप दीप लावून, धूप दीप लावून आरती करीन गजरात. धूप दीप लावून आरती करीन गजरात. दुर्वा फुले मी वाहीन, तुझे भजन करीन. दुर्वा फुले मी वाहीन, तुझे भजन करीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. हा केशरी गणपती मला प्रसन्न हो झाला. हा केशरी गणपती मला प्रसन्न हो झाला. या शुभ समयाला, या शुभ समयाला मनी आनंद हो झाला. या शुभ समयाला मनी आनंद हो झाला. दास लोळे चरणावर तुझे गुण मी गाईन. दास लोळे चरणावर तुझे गुण मी गाईन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. तुला फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. भजनाला आले गणपती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. गणपती आले गजानन आले, गणपती आले गजानन आले. सोबत आली सरस्वती आनंद किती. सोबत आली सरस्वती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. शंकर आले सदाशिव आले, शंकर आले सदाशिव आले. सोबत आली माता पार्वती आनंद किती. सोबत आली माता पार्वती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. राम ही आले लक्ष्मण आले, राम ही आले लक्ष्मण आले, सोबत आहे सीता सती आनंद किती. सोबत आहे माता सीता सती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. ज्ञानेश्वर आले तुकाराम आले, ज्ञानेश्वर आले तुकाराम आले, टाळ मृदुंग वीणा हाती आनंद किती. टाळ मृदुंग वीणा हाती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती. भजनाला आले गणपती आनंद किती.